हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Future. Futureचा मराठीत अर्थ भविष्यकाळ, भावी काळ, पुढचा काळ, भवितव्य, होशमान, पुढे होणारे, भविष्यात घडणाऱ्या गोष्टी, भावी, आगामी, पुढील, यशस्वी होण्याचा संभव किंवा सिद्धी संभव होत आहे. Futureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She is optimistic about the future. दुसरा वाक्य आहे, Let's talk seriously about your future. तिसरा वाक्य आहे, Consumers are very nervous about the future. चौथा वाक्य आहे, Could you be more careful in future?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.